बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती शहरात आनंदी व उत्साह वातावरणात भव्य मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेत व पारंपरिक वाद्यांसह लेझिम, डपडा, डीजेच्या तालावर साजरी करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डपडा पथकसह डीजेच्या तालावर ठुमके देत आकर्षक मिरवणूक आदी उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होते. तर संत सेवालाल महाराज की जय घोषांनी संपूर्ण शहरात दुमदुमले होते. सकल बंजारा समाजाच्या वतीनं संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचं आयोजन गोरसेना कठमाळू गोर सिकवाडी व जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात आले. भव्य मिरवणुकीचे आयोजन यावेळी करण्यात आलं. या मिरवणुकीमध्ये प्रारंभी सकाळी शहरातील वसंतराव नाईक चौकातून रॅली काढण्यात आली. त्यानंतर एका स्थानातून सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची शहरातील मुख्य मार्ग महागाव रोड, तहसील रोड, माहेश्वरी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मार्गक्रमण करत वसंतराव नाईक चौक येथे भव्य मिरवणुकीचं रूपांतर सभेमध्ये झालं. दरम्यान समाजाचे विविध मान्यवरांनी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या हस्ते श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जयंती उत्सवाचे आयोजक गोपाल राठोड, डॉक्टर प्रतीक रुडे, राम राठोड, आकाश आडे, कृष्णा रुडे, चिली ग्रामपंचायतचे सरपंच बळीराम राठोड, बोथा ग्रामपंचायतचे सरपंच गणेश राठोडसह जयंती उत्सव समितीचे सदस्य उपस्थित होते. संत सेवालाल महाराज यांच्या या मिरवणुकीत महिला, पुरुष, अबालवृद्ध, तरुण तरुणींसह समाज बांधव बहुसंख्येनं सहभागी झाले होते.